पावसाळा हिवाळा चालू झाला की आपल्याकडे मेथीचे, डिंकाचे, खारी खोबऱ्याचे, ड्रायफ्रूट्सचे सर्व प्रकारचे लाडू बनवले जातात. तर आज आपण हिवाळा स्पेशल अजिबात कडू न होणारे आणि भरपूर दिवस टिकणारे मेथीचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. या पद्धतीने जर लाडू बनवले तर अगदी लहान मुलेसुद्धा आवडीने खातील, एवढे छान होतात, अजिबात कडू होत नाही. मी आज अगदी सोप्या पद्धतीने मेथीचे लाडू कसे करायचे याची रेसिपी घेऊन आलेली आहे. मेथीचे लाडू बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य व त्याचे परफेक्ट वजनी प्रमाण हे सर्व मी व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर हाय, हॅलो, नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघत आहोत हिवाळा स्पेशल पारंपरिक पद्धत वापरून कडू न होणारे मेथीचे लाडू. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर मेथीचे लाडू बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे 50 ग्रॅम मेथीचे दाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर 50 ग्रॅम साजूक तूप घेतलेले आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला मेथीचे दाणे कढईमध्ये थोडेसे परतून घ्यायचे आहे आणि थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाले की लगेचच मिक्सरला त्याची पूड करून घ्यायची आहे. जाडसर रवेदार अशी पूड करून घ्यायची आहे. मेथी अगदी थोडीशी मीडियम फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायची आहे. जास्त परतायची नाही आहे, नाहीतर मेथी कडू लागू शकते. फक्त मिक्सरला पटकन दळता यावे म्हणून आपल्याला ती थोडीशी परतून घ्यायची आहे. पूड तयार झाल्यानंतर आपल्याला ती तुपामध्ये भिजत टाकायची आहे. अशा पद्धतीने तुपामध्ये आपल्याला ही सर्व पूड मिक्स करून घ्यायची आहे आणि रात्रभर झाकून ठेवायची आहे. त्यानंतर आता इथे मी 1 किलो खारीक घेतलेली आहे. इथे सर्व खारीक मी फोडून घेतलेली आहे, त्याच्यावरचं फूल काढून घेतलेलं आहे आणि बियासुद्धा वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. खारीक फोडल्यानंतर ही खारीक आपल्याला जवळजवळ 1 ते 2 दिवस उन्हात ठेवायची आहे, जेणेकरून खारीकमधले अतिरिक्त मॉइश्चर निघून जाईल. त्याचबरोबर इथे मी 1 किलो खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचेही मी इथे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने दळता येतील असे तुकडे मी करून घेत आहेत. आता इथे मी खारीक छान वाळवून घेतलेली आहे आणि खोबरेही बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे खोबरं आणि खारीक मिक्सरला दळून घ्यायचे आहेत. इथे मी अर्ध खोबरं बारीक केलेलं आहे आणि आता पुढचं खोबरं मी बारीक करत आहे. त्यानंतर खारीकही आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. खारीक आणि खोबऱ्याचे असे बारीक तुकडे केल्यानंतर तुम्ही हे चक्कीमधून सुद्धा बारीक करून आणू शकता आणि मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता.
मी इथे खारीक आणि खोबऱ्याची पूड मिक्सरला तयार करून घेत आहे. आता मी इथे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि आता आपण ते गॅसवरती भाजून घेणार आहोत. आता इथे लाडूसाठी लागणारे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे लोखंडी कढईचा वापर केलेला आहे. आता सर्वात प्रथम मी इथे खोबरं भाजून घेणार आहे. दोन बॅचमध्ये करून मी थोडे थोडे खोबरे भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी इथे एकदम लो टू मीडियम केलेली आहे आणि खरपूस असं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लाडूसाठी लागणारे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून लाडू जास्तीत जास्त दिवस टिकण्यास मदत होते. खोबरं एकसारखं आपल्याला मीडियम फ्लेमवरती हलवून घ्यायचं आहे आणि छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. हे टीप लक्षात असू द्या, खोबरं आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजायचं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे, कारण खोबरं पटकन भाजलं जातं आणि करपण्याची शक्यता असते. आता इथे खोबरं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कलरही बदलला आहे. हे न भाजलेलं खोबरं आहे आणि हे भाजलेलं खोबरं आहे. आता आपण हे खोबरं काढून घेऊया आणि दुसरी बॅच ह्यामध्ये टाकून मी परतून घेत आहे. इथे मी थोडे थोडे करून सर्व खोबरं भाजून घेत आहे, जेणेकरून छान खरपूस असं खोबरं भाजलं जाईल. आता इथे मी खारीक पूडही तयार करून घेतलेली आहे. आता आपण खारीक पूडसुद्धा भाजून घेणार आहोत. खारीक आणि खोबरं तुम्ही जर गिरणीतून दळून आणणार असाल तर तुम्ही खारीक आणि खोबरं थोडंसं कढईमध्ये परतून घ्या आणि त्यानंतर थंड करा आणि त्यानंतर गिरणीतून दळून आणा, किंवा गिरणीतून दळून आणल्यानंतर सुद्धा तुम्ही थोडंसं कढईमध्ये ते परतून घेतलं तरी चालेल, परंतु परतून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त दिवस लाडू टिकतील, कारण ह्याचमुळे लाडूची चव अप्रतिम लागते. आता इथे खारीक पूड देखील मी लोखंडाच्या कढईमध्ये थोडी थोडी करून भाजून घेत आहे. इथे देखील भाजताना गॅसची फ्लेम मी एकदम लो ठेवलेली आहे, कारण मोठ्या फ्लेमवरती खारीक देखील पटकन जळू शकते, कारण हाय फ्लेमवरती जर तुम्ही खारीक परतली तर ती देखील कढईला चिटकते आणि जळते. खारीक भाजताना इथे मी थोडेसे तूप घातलेले आहे आणि ह्या तुपावरती ही खारीक पूड आपल्याला लो फ्लेमवरती परतून घ्यायची आहे. आता इथे खोबऱ्याप्रमाणेच मी थोडी थोडी करून सर्व खारीक पूड परतून घेत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता सर्व खारीक आणि खोबरं मी दळून घेतलेलं आहे, त्यानंतर खरपूस असं भाजून घेतलेलं आहे.
फक्त भाजताना आपल्याला लो फ्लेमवरती सर्व भाजायचं आहे. अशा पद्धतीने सर्व पूड मी भाजून घेतलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता एका लोखंडी कढईमध्ये मी थोडेसे तूप घातलेले आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स परतून घेणार आहोत. सर्वात प्रथम इथे मी बदाम परतून घेत आहेत. इथे बदाम मी बारीक साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. तुम्ही जर ड्रायफ्रूट्सची पूड तयार करून घेणार असाल तर तुम्ही अख्खे बदाम इथे तुपावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे देखील गॅसची फ्लेम मी एकदम लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे ड्रायफ्रूट्स थोडेसे परतून घ्यायचे आहेत. थोडेसे तूप मी ह्यामध्ये घातलेले आहे आणि तुपावरती आपल्याला ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आहेत. इथे बदाम छान तुपावरती परतून झालेले आहेत. आता आपण हे खारी खोबऱ्याच्या पूडवरती टाकून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये आपण काजू परतून घेणार आहोत. काजू देखील मी छोट्या साईजमध्ये चिरून घेतलेले आहेत. इथे देखील तुम्ही जर पूड करणार असाल तर अख्खे काजू तुम्ही तुपावरती परतून घ्या आणि त्यानंतर मिक्सरला त्याची पूड करून घ्या. इथे काजू देखील मी लो फ्लेमवरती तूप टाकून परतून घेतलेले आहेत आणि ते देखील आता आपण सर्व मिश्रणवरती ॲड करायचे आहेत. आता ह्या ठिकाणी मी ड्रायफ्रूट्समध्ये फक्त बदाम आणि काजू घेतलेले आहेत. तुम्हाला जर लाडूमध्ये इतर ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील जसे पिस्ता, गोडंबी, काळे मनुके, किसमिस, जे ड्रायफ्रूट्स तुम्ही ॲड करायचे आहेत ते अशाच पद्धतीने तुपावरती परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ते मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. आता इथे आपण पुन्हा कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण डिंक तळून घेणार आहोत. डिंक तळताना अशा पद्धतीने थोडा थोडा करून आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुपावरती जर एकदम सर्व डिंक घातला तर तो तळला जात नाही, कच्चा राहतो आणि कच्चा राहिला तर तो दाताखाली अडकतो. त्यामुळे तुपावरती असा थोडा थोडा करून आपल्याला डिंक घालायचा आहे आणि छान असा तळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो छान क्रश देखील होतो. आता इथे सर्व डिंक मी थोडा थोडा करून तुपावरती छान फुलून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे ह्या पद्धतीने मी सर्व डिंक तळून घेतलेला आहे. आता हा सर्व तळलेला डिंक आपल्याला मिक्सरला छान ग्राइंड करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मी डिंक मिक्सरला छान ग्राइंड करून घेतलेला आहे. आता हा बारीक केलेला डिंक देखील आपल्याला मिश्रणावरती ॲड करायचा आहे.
आता आपण थोडी तीळ भाजून घेऊया. कढईमध्ये मी अगदी थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही तीळ भाजून घ्यायची आहे. इथे कढई तापलेली आहे आणि थोडासा आवाज यायला लागला की तडतड असा की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, नाहीतर तीळ जळू शकते. आता मी इथे तीळ भाजून घेतलेली आहे आणि ती थंड झाल्यानंतर मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली आहे. आता ही सुद्धा आपल्याला ह्या मिश्रणामध्ये ॲड करायची आहे. आता आपण खसखस भाजून घेऊया. खसखससुद्धा कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्यावरती टाकायची आहे आणि एक थोडाच वेळ आपल्याला ही परतायची आहे. खसखसला जास्त परतायला वेळ लागत नाही, लगेचच ती फुलायला लागते. कढई तापलेली आहे, मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि बंद गॅसवरतीच आपण ही परतून घेत आहोत. आता खसखससुद्धा इथे परतून झालेली आहे. आता ही सुद्धा आपण सर्व मिश्रणावरती ॲड करणार आहोत. आता इथे आपण सर्वात प्रथम जी मेथी पावडर आपण तुपामध्ये भिजत टाकली होती ती घेतलेली आहे. अशा पद्धतीने ती मोकळी करून घ्यायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपण ही मेथी परतून घेणार आहोत, म्हणजे फक्त तूप मेल्ट होईपर्यंत आपल्याला ही परतायची आहे. ह्यामधलं सर्व तूप मेल्ट झालं की ही मेथी परतून झाली असं समजायचं. जास्त आपल्याला परतायची नाही आहे, कडू होऊ शकते. आता इथे मेथी परतून झालेली आहे, त्यातलं तूप सर्व मेल्ट झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी 300 ग्रॅम चिरलेला गूळ ॲड केलेला आहे. गूळ आपल्याला ह्या मेथी आणि तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आपल्याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे. तुम्ही वाटलंच तर थोडं तूप ॲड करू शकता. आणि गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे, हाय करायची नाही आहे, नाहीतर गूळ जळू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता गूळ पूर्ण वितळलेला आहे आणि आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. सर्व जे गुठुळे आहेत ते मी मोडून घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता पूर्ण गूळ मेल्ट झालेला आहे. आता हा गूळ आपण मिश्रणामध्ये ॲड करणार आहोत. आता इथे ह्यामध्ये हलवता येणार नाही म्हणून हे सर्व मिश्रण मी एका पसरट भांड्यामध्ये टाकून घेत आहे, जेणेकरून सर्व आपल्याला व्यवस्थित हलवता येईल आणि गूळ मिक्स होईल.
आता ह्या मिश्रणामध्ये आपण मेल्ट केलेला गूळ टाकत आहोत. अशा पद्धतीने सर्व गूळ मी ह्यावरती टाकून घेतलेला आहे. आता हे खूप गरम असल्यामुळे आपल्याला लगेचच हे हाताने मिक्स करायचे नाही आहे. आपण हे चमच्याच्या साहाय्याने थोडे मिक्स करून घेणार आहोत. आता मी इथे झाऱ्याच्या साहाय्याने थोडे मिक्स केलेलं आहे. आता ह्यापुढे मी हाताने छान मिक्स करून घेत आहे, जेणेकरून गूळ सर्व बाजूला लागला जाईल आणि मिक्सचर छान तयार होईल. अशा पद्धतीने मी सर्व मिक्स करून घेत आहे आणि एकीकडे मी थोडे तूपही गरम करायला ठेवलेले आहे. तर हे तूप आपण लाडूच्या मिश्रणामध्ये ॲड करणार आहोत. लाडू करण्यासाठी मी एका परातीमध्ये थोडे थोडे मिश्रण काढून घेत आहेत आणि थोड्या थोड्या मिश्रणामध्ये थोडे थोडे तूप ॲड करून लाडू वळून घेत आहेत. आपण जर इथे एकदम सर्व याच्यात तूप टाकले तर एवढे लाडू आपल्याला एकदम बांधणं शक्य होत नाही, पीठ थंड होऊन जातं आणि त्यामुळे आपल्याला लाडू बांधायला थोडा त्रास होऊ शकतो. त्यामुळेच इथे मी थोडे थोडे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि थोडे थोडे तूप ॲड करत मी लाडू वळून घेतलेले आहेत. इथे अशा पद्धतीने मी लाडू तयार करून घेत आहे. इथे जर तुम्ही थोड्या प्रमाणात लाडू बनवत असाल तर तुम्ही एकदम तूप घालू शकता. इथे अशा पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. तरीसुद्धा लाडू वळता येत नसतील तर तुम्ही थोडे थोडे हे मिश्रण गरम करून घेऊ शकता आणि त्याचे गरम गरम असतानाच लाडू वळून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, एकदम सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला संपूर्ण मेथीच्या लाडूची रेसिपी सांगितली आहे. हे लाडू अजिबातच कडू लागत नाही. तुम्ही ह्या पद्धतीने लाडू नक्की करून बघा, कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. एकदम टेस्टी असे अजिबात कडू न होणारे मेथीचे बिना पाकाचे लाडू इथे तयार आहे. आपल्या चॅनलवरती अजूनही डिंकाचे लाडू, खजूरचे लाडूच्या रेसिपी आहेत, त्या तुम्ही नक्की करून बघा. त्या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.